माझं घर माझा अधिकार असं सर्वसमावेशक असं गृहनिर्माण धोरण आपण या ठिकाणी मंजूर केलेलं आहे.
आजवर दाटीवाटीत घुसमटत राहणारा कामाठीपुरा मोकळा श्वास घेणार आहे. तेथील रहिवाशांचं सुरक्षित, नियोजनबद्ध आणि चांगल्या घराचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. दक्षिण मुंबईतील अत्यंत महत्वाच्या अशा 34 एकर जागेवर वसलेल्या कामाठीपुरा क्षेत्रातील गल्ली क्रमांक 1 ते 15 मध्ये 8001 भाडेकरू आणि 800 जमीन मालक आहेत. या भागातील बऱ्याच इमारती 100 वर्षांहून अधिक जुन्या आणि मोडकळीस आल्या असल्यानं पुनर्विकासाची मोठी गरज निर्माण झाली होती. मात्र या इमारतींचे भूखंड अत्यंत छोटे आणि अरुंद असल्यानं वेगवेगळे पुनर्विकास प्रकल्प होणं सोयीचं झालं नसतं. हीच गोष्ट लक्षात घेऊन कामाठीपुऱ्याचा जलद पुनर्विकासासाठी समूह पुनर्विकास प्रकल्प राबवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय शिवसेना महायुती सरकारनं घेतला आहे. म्हाडाच्या मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळामार्फत हा प्रकल्प साकारला जाणार असून या प्रकल्पासाठी कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपमेंट एजन्सी नियुक्त करण्यासाठी निविदा जाहीर करण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून रहिवाशांना पहिल्यापेक्षा मोठ्या सदनिका आणि अनेक पायाभूत सुविधांचा लाभ मिळणार आहे. इतकंच नाही तर म्हाडाला या प्रकल्पातून 44,000 चौरस मीटर क्षेत्र निविदाधारकांमार्फत उपलब्ध होणार असल्यानं मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी तब्बल 4,500 घरं मिळणार आहेत. या प्रकल्पातून फक्त रहिवाशांचा फायदा होणार नसून जमीन मालकांना देखील चांगला मोबदला मिळणार आहे. यामध्ये 50 चौरस मीटर भूखंडाच्या मोबदल्यात 500 चौरस फुटाची एक सदनिका, 51 ते 100 चौरस मीटर भूखंडाच्या मोबदल्यात 500 चौरस फुटाच्या दोन सदनिका, 101 ते 150 चौरस मीटर भूखंडाच्या मोबदल्यात 500 चौरस फुटाच्या तीन सदनिका, 151 ते 200 चौरस मीटरच्या भूखंडाच्या मोबदल्यात 500 चौरस फुटाच्या चार सदनिका जमीन मालकांना दिल्या जाणार आहेत. त्यामुळे जमीन मालक आणि रहिवासी असा दोघांचाही फायदा करून देणारा आणि कामाठीपुऱ्याचं रुपडं पालटणारा हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे.